किती टाकायचं असते आपल्याला तर काय माहीत नाही ह्याचं. डायरेक्ट पिचकारी सोडतो, एकदा जादूर होईल ह्याचा गवताचा. औषध आहे पूर्ण पॅकिंग आहे, काय विषय नाही. हेच आहे एक लिटर आहे. काही माणसाला कशाला आणलं या, तर काय करायचं आहे माहिती आहे का आपल्याला? आता फोडूया, चला या बघू कसं काय. किती टाकायचं असते आपल्याला तर काय माहीत नाही ह्याचं. डायरेक्ट पिचकारी सोडतो, एकदा जादूर होईल ह्याचा गवताचा. काय करू, ही बाटली नाही तर लपवून ठेवू आपण, कोणाला दिसली नाही पाहिजे, नाहीतर काय गायब होईल ही शक्यता आहे. आणि काय माहिती का, आपल्याला मारायला काहीच नाही औषध, तर मग काय करायचं, पंपही मागितलाही तर कोणी द्यायना झालंय, नाही चार्जिंग नाही आता, ती कालच सांगायला पाहिजे होतं तुम्ही, मग आमचं मारायचे असं करायचे लय काय काय सांगतात कारण आहे. मग काय केलं, बाटली दोन लिटरची पूर्ण, याला हा काय दिसते का इथं होलं मारलेत, बघत असाल तुम्ही बारकाईने जर बघितलं ना, कसं बघितलं दिसते बघा आता तुमच्या ह्यानं. हा का ह्याला ढोबळं पाडले खतरनाक. आणि ह्यात आता हे औषध ओततो, इथं का लावलंय काय, मागच्या वेळेस हे पण एक औषध आणलं होतं, म्हणजे हे बाटली वेगळी पण ह्याच्यात औषध आहे, हे त्यातलंच आहे, ह्याचं काहीतरी वेगळं नाव आहे, हे मिक्स होतं, यानं चांगलं टिकून धरतं असा विषय. चांगलं आहे एकदम पावरती. हे दोन्हीचं एकत्रीकरण करायचं, ओततो मग अख्खच ओतून द्यायचे, म्हणजे एकदाच राडा धुरळा बस. काय दुसऱ्याच आहे का तवा, आपलंच आहे, हा नाही रिटर्न. आणि आता हे असं ढवळून घेतो जरा, मिक्स होईल.
कडक मारलं का नाही म्हणजे टेन्शन नाही हो, एका झटक्यात जळून जाईल. सारखं सारखं ते मारा आणि अमकं करा आणि वेळ एक तर नसतो आणि इथं आपल्याकडे पाऊस असतो. पण मिक्स करून घेतो. कसा फेस झालाय बघितला का रगडून, क्वालिटीत देणार आहे डायरेक्ट. राऊंड अप आहे, राऊंड अप. दुसरं काहीतरी आहे त्याच्यात नाव, काय आपल्याला येत नाही. डायरेक्ट आपलं कसं मारायचं. तर आता काय करतो, ही ह्यानं ह्याच्यात ओततो. हं? तर इथे काय एकटाच असल्यामुळे काय धरता येत नाही, काय नाही. आता काय करायचं आहे, ती जे औषध होतं ती ह्याच्यात ओतलं आहे सगळं आणि ह्याच्यात ह्याच्यात आता ह्याच्यात ओतायचे. पुन्हा एकदा दाखवतो औषध कुठलं आहे. बघा हे. इथे तरी काय आहे, ह्याच्यात आता ओतून घेतो, झटक्यात करून टाकतो सगळा.